जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध, दशक दुसरा, समास आठवा. sadvidya nirupan. आता सद्विद्येची लक्षणे ऐका. ती फारच शुद्ध आणि चांगली आहेत. जर त्या लक्षणांवर विचार केला तर सद्विद्या आपणहून जबरदस्तीने अंगी मांडते. जो सद्विद्येचा पुरुष असतो त्याच्या अंगी विशेष उत्तम लक्षणे असतात. त्याचे गुण ऐकत असता मनाला फार संतोष वाटतो. सद्विद्येचा पुरुष अति निष्ठावंत असतो, सत्वगुणाने संपन्न असतो, प्रेमळ असतो. तो शांती, क्षमा, दयाशील असून अतिनम्र असतो. कोणत्याही कार्यासाठी तो मनापासून झटतो आणि अगदी अमृताप्रमाणे गोड बोलतो. उत्तम पुरुष अतिसुंदर आणि मोठा चतुर असतो. अतिबलवान आणि मोठा शांत, सौम्य असतो. अतिश्रीमंत असून अतिशय उदार असतो. तो महाज्ञानी असून उत्तम भक्त असतो. मोठा पंडित असून अतिविरक्त असतो. मोठा तपस्वी असून अतिशय शांत असतो. मोठा वक्ता असून तो निर्लोभी असतो. सर्व जाणता असून दुसऱ्याला मोठ्या आदराने वागवितो. स्वतः श्रेष्ठ असून सर्वांशी अगदी लीन असतो. तो राज्यपदावर असून धार्मिक वृत्तीचा असतो. मोठा शूर असून अतिविवेकी असतो. अगदी तरुण असून अतिशय नियमांच्या बंधनात वागतो. वडिलांनी घालून दिलेल्या मार्गाने तो चालतो, पण त्याचबरोबर कुलांत चालत आलेले आचार पाळतो. नियमित व योग्य प्रमाणात जेवण करतो, पण कोणत्याही विकाराला बळी पडत नाही. हटकून यश देणारा असून हातावर यशाचे चिन्ह कमल असून तो परोपकारी असतो. मोठा कार्य करणारा असून तो तितकाच निरभिमानी असतो. उत्तम गाणारा असून भगवंताची भक्ती करतो व भक्त म्हणून नाव कमवतो. मोठे वैभव असून देखील अत्यंत प्रेमाने व आस्थेने तो भगवंताचे भजन करतो. मोठा तत्त्वज्ञानी असून तो अत्यंत अनासक्त असतो. मोठा विद्वान असून अतिसज्जन असतो. राजाला सल्लामसलत देणारा अमात्य किंवा मंत्री असून तो अत्यंत सद्गुणी आणि तितकाच नीतिमान असतो. सद्विद्या अंगी मांडलेला पुरुष साधुवृत्तीचा, पवित्र मनाचा आणि पुण्यशील चारित्र्याचा असतो. त्याचे अंतःकरण शुद्ध असते. तो मोठा धर्मात्मा व दयाळू असतो. तो कर्मनिष्ठ असतो. स्वधर्म पालन केल्याने आत बाहेर स्वच्छ असतो. त्याच्या अंगी लोभ नसतो व चूक झाली तर तिचा त्याला पश्चाताप होतो. परमार्थाची त्याला गोडी असते, आवड असते. परमार्थावर त्याचे प्रेम असते. तो सन्मार्गाने चालतो, सत्कर्माचे आचरण करतो. तो भगवंताचे अनुसंधान ठेवतो, मनाला स्थिर ठेवतो. त्याला श्रुती व स्मृती यांचे ज्ञान असते. सहज व खेळ म्हणून आणि युक्तीने कर्म करण्याची कला त्याला येते. भगवंताची स्तुती कशी करावी हे तो जाणतो. तो बुद्धिमान असतो. त्याला अनेक वस्तूंची परीक्षा असते. तो सर्व बाबतीत सावध असतो. लबाड माणसाची लबाडी ओळखण्याइतका धूर्त असतो. योग्य रीतीने व प्रमाणात तर्क चालवतो. सत्याने चालतो. त्याला वाङ्मयाचे ज्ञान असते. तो मोठा नियमितपणाने वागतो. प्रसंगाला किंवा माणसाला आरपार पाहू शकतो. तो मोठ्या कौशल्याने वागणारा व चटपट काम करणारा असतो. असे नाना प्रकारचे चमत्कारिक गुण त्याच्या अंगी असतात.
कोणाचा व किती आदर राखावा, कोणाचा व कसा सन्मान करावा हे तारतम्य तो बरोबर जाणतो. त्याचप्रमाणे कोठे कोणता प्रयोग करायचा, वेळ प्रसंग कोणता आहे हे त्याला बरोबर समजते. कारणांची व कार्याची चिन्हे म्हणजे लक्षणे त्याला माहीत असतात. तो मोठ्या हुशारीने बोलणारा असतो. तो सावधपणाने वागतो. नेहमी उद्योगशील असतो. तो आपली साधकवृत्ती सोडित नाही. तो वेदशास्त्रांचा सूक्ष्म अभ्यास करतो. तसेच आत्मस्वरूपाचे बौद्धिक ज्ञान आणि त्याचा साक्षात अनुभव त्याच्या स्वानुभवाने निश्चयात्मक बोध तो करून देतो. तो कधी पुरश्चरणे करतो, कधी तीर्थक्षेत्रांमध्ये जाऊन राहतो, कधी कठीण व्रते करतो तर कधी देहाला कष्ट देतो. उपासना कशी करावी हे माहीत असल्याने उपासना चालू असता इंद्रियांना ताब्यात ठेवून तो वागतो. त्याचे बोलणे सदैव सत्य असते, शुभ असते, मृदू असते, निश्चित असते, कायमचे असते व आल्हादकारक असते. त्याच्या सर्व वासना तृप्त झालेल्या असतात. तो मोठा खोल व गूढ अभ्यास करणारा योगी असतो. दिसायला तो भव्य व अतिशय प्रसन्न असतो. अंगी खरी विरक्ती असून देखील तो अतिसौम्य व सात्विक असतो. तसेच अत्यंत निष्कपट आणि निर्व्यसनी असून तो नेहमी पवित्र मार्गाने जीवन जगतो. कोणतेही काम तो चतुरपणे करतो. तो उत्तम संगीत जाणतो व त्याचा बरोबर रस घेतो. मोबदल्याची अपेक्षा न ठेवता तो लोकांना सन्मार्गाला लावतो. सर्व प्राणीमात्रांशी स्नेह ठेवून त्यांच्याशी तो अत्यंत सरळपणे वागतो. पैसा आणि बायका यांच्या बाबतीत त्याचे वर्तन अत्यंत पवित्र असते. त्याची सर्व वागणूक अगदी नीतिमर्यादेला धरून असते. त्याचे अंतःकरण स्वच्छ असते. त्याचा प्रपंच आणि व्यवहार जसा अगदी निष्कलंक व सरळ असतो तसा त्याचा परमार्थ देखील अगदी निर्मळ व पवित्र असतो. याचे मन कशातही आसक्त नसते, गुंतलेले नसते, म्हणून त्याचे समग्र जीवनच आत बाहेर अत्यंत पवित्र असते. सर्वांवर प्रेम मित्रपणे स्नेह ठेवण्याची वृत्ती असल्याने तो नेहमी दुसऱ्याचे कल्याण करतो. आपल्या गोड बोलण्याने तो दुसऱ्याचे दुःख नाहीसे करतो. आपल्या सत्तेच्या जोरावर तो सज्जनांचे व अनाथांचे रक्षण करतो आणि आपल्या पराक्रमाने साऱ्या जगाचा मित्र बनतो. जबरदस्त वक्तृत्वशक्ती अंगी असल्यामुळे सर्व प्रकारचे संशय तो घालवितो. तो स्वतः सर्व विषय जाणतो, तरी दुसऱ्याचे सांगणे मनापासून ऐकतो. तसेच हरिकथा व प्रवचन ऐकत असता प्रत्येक शब्दाच्या अर्थाकडे त्याचे लक्ष असते. संभाषणामध्ये तो कधीही वितंडवाद करीत नाही. कोणतीही उपाधी तो आपल्या अंगी लागू देत नाही. त्यामुळे तो अलिप्तपणे राहतो. तो भलती आशा ठेवीत नाही. तो कधी क्रोधाच्या अधीन जात नाही. अत्यंत निर्दोष व मत्सरापासून मुक्त असतो. त्याचे ज्ञान अज्ञानापासून मुक्त असल्याने अगदी शुद्ध व निश्चित असते. समाधान प्राप्त झालेले असून तो भगवंताचे भजन पूजन करतो, भक्तपणानं वागतो आणि सिद्धावस्था साधल्यावरही साधकपणाने राहतो, साधनाचे रक्षण करतो.
सद्विद्येने संपन्न असलेला पुरुष मूर्तिमंत सुख व संतोष आहे असे त्याला पाहिल्यावर वाटते. तो आनंदमूर्ती असतो. अखंड प्रसन्न राहतो. आत्मरूपाने तो सर्व प्राणीमात्रांशी एकरूप झालेला असतो. आत्मवत सर्वभूतेषु असे त्याचे वागणे असते. तो भाग्यवंत व जयवंत असतो. रूपवंत व गुणवंत असतो. तो आचारवंत व क्रियावंत असून शिवाय विचारवंत असतो आणि अशी त्याची अवस्था असते. तो यशवंत व कीर्तिवंत असतो. शक्तिवंत व सामर्थ्यवंत असतो. वीर्यवंत व पराक्रमी असतो व ज्याचा आशीर्वाद फळास येतो असा असतो. तो अत्यंत सत्यवान असून पुण्यकर्मे करणारा असतो. तो विद्यावंत व कलावंत असतो. ऐश्वर्य संपन्न व सुलक्षण संपन्न असतो. कुलशीलवान असतो. अत्यंत पवित्र आचरणाचा असतो. बलवान असून दयाळू असतो. तो मोठा युक्तिवाद असतो. गुणसंपन्न असून श्रेष्ठ असतो. बुद्धिमान असून मोठा धैर्यवान असतो. परमार्थाची दीक्षा त्याने घेतलेली असते. तो सदा सर्वकाळ अत्यंत संतुष्ट असतो. त्याला कशाचीही वासना उरलेली नसते. तो अत्यंत वैराग्य संपन्न असतो. असो, आत्तापर्यंत सांगितलेले हे उत्तम गुण सद्विद्येची लक्षणे आहेत. ते अंगी आणण्याचा अभ्यास करावा म्हणून त्याचे थोडेसे वर्णन केले. सुरेखपणा आणि सौंदर्य हे गुण काही अभ्यास करून, प्रयत्न करून अंगी आणता येत नाहीत. ते गुण सहज व उपजत असल्याने त्यावर उपाय करता येत नाहीत. पण इतर उत्तम गुण अभ्यासाने साध्य करून घेता येतात. ते अंगी आणण्याचा प्रयत्न करावा. अशी ही चांगली सद्विद्या सर्व माणसांच्या अंगी असावी, पण विरक्त पुरुषाने मात्र तिचा अगदी अगत्याने अभ्यास करावा. समास आठवा समाप्त.